सोशल मीडियामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला होता ट्रकवाले कडून पैसे घेताना ते ओळख पडली आणि काय काय होईल दे सोशल मीडियामध्ये परवापासून एक जळगावमध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत होत्या ती व्हिडिओ आमच्यापर्यंत आलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या दर्शनी प्रिलिमिनरी एन्क्वायरी करण्यात आलं ती व्हिडिओ पाचोरा पोल्युशन शेंगात घेतला आहे ते असं माहिती पडल माहिती पडलेलं आहे ती व्हिडिओ पाचोरा बडगाव रस्त्यावरची आहे आणि त्याच्यामध्ये जे पन्नास रुपये पैसे घेत असताना दिसणारे एक कर्मचारी आहे त्याचं नाव आहे पवन पाटील यांना सस्पेंड करण्यात आले आणि त्याच्यासोबत आणखीन दोन कॉन्स्टेबल ते कारवाई करताना दिसत आहेत म्हणजे त्यांचंही एक, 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 एक संशयास्पद भूमिका असल्यामुळे त्या दोघांना देखील आम्ही सस्पेंड करण्यात आलेलं आहे आणि ही जे प्रिमिनरी एन्क्वायरी आहे एस जी पी ओ पाचोरा येरुलेनकडे देण्यात आलेलं आहे एकूण तीन कर्मचारी एकूण तीन कर्मचाऱ्यांना सस्पेंड करण्यात आलेलं आहे